दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्ते नमस्ते. आम्ही शेवगाव, अहिल्यानगर,
शेवगाव, अहिल्यानगर. बरं, पैठण जवळ.
पैठणजवळ.
बरं बरं, कोणते कोणते बैल आणले?
आम्ही हा भोंगा आणलाय आणि हा कृष्णा आणलाय.
बरं, शंकरपटात पळणार आहे का तीन फेऱ्यात पळणार? तीन फेऱ्यात पळणार. बरं, कसं नियोजन आज?
आज नियोजन हा ओपनला पळणार आहे आणि हा कृष्णा आता.
हा, 2 दिवस असतात.
हो, 2 दिवस.
कधी निघाले ते?
आम्ही काल निघालो होतो रात्री 9 वाजता.
रात्री 9 डायरेक्ट मैदानात पोहोचलो.
हो, आज सकाळी 8 वाजता इथं पोहोचलो. डायरेक्ट मैदानात पोहोचलो.
चालतं दादा, शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
भैया नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. रोहिलागड, जालना.
जालना रोहिलागड.
हां,
बरं बरं, कधी निघाले?
रात्री निघालो होतो 11 वाजेला.
रात्री निघाले होते. कोणता बैलाचं नाव सांग ना.
पवन, पवन किंग 712.
पवन, पवन किंग 712. काय वेगळं नाव?
ID त्याच्या नावाची इंस्टाग्रामला.
अच्छा, इंस्टाग्रामला त्याच्या नावाची ID, तेच नाव म्हणजे.
हां हां, वापरतो त्याचं.
बरं, कोणते कोणते बैल आणले की एकच बैल आणला?
एकच आणला तर त्याचे भागड मथुर सोबत आहे.
मथुर कुठला?
मथुर मुळशी.
मुळशीचा. बरं बरं, चला शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं बरं, बैलाच्या अंगावरच कॅप्टन आहे, कॅप्टन घेऊन आले.
हो हो, संभाजीनगर, छत्रपती संभाजी प्रॉपर.
कुठून आले? छत्रपती संभाजीनगर प्रॉपर. काय नाव तुमचं?
माझं नाव बंटी वाळे. बैल आपल्या पाहुण्याचा आहे, नामदेव चाबुकस्वार म्हणून.
बरं, कोणासोबत पळताना दिसल?
हो, ते सचिन शेठ पांढरे यांचा फौजी म्हणून खोंड आहे, त्याच्यात पळणार आहे.
बरं, पहिल्यांदाच पेडगावचं मैदान आहे, याच्या अगोदर पहिलंच मैदान आहे.
पहिल्यांदाच या भागातलं इकडं पहिलंच मैदान त्याचं. हो,
बरं, बाकी तिकडे कोणत्या शंकरपटात पळतो का?
शंकरपटात पळतो, पुन्हा तिकडं आपल्याकडे बिंजोडला बोलतो, तिकडं पण सलग 7 मैदानाचा 1 नंबरचा मानकरी झालेला आहे.
बरं, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
बाय नमस्कार,
नमस्कार.
काय बैलाचं नाव?
रुबाब,
रुबाब. कुठून आला?
गरुडेश्वर, नाशिक.
प्रॉपर नाशिक. बरं बरं, कधी निघाले ते?
काल 10ला रात्री.
रात्री 10 वाजता निघाले. किती लोक आले तुम्ही? भरपूर दिसत आहे.
आम्ही 8-9 जण आलोय.
8-9 जण आले. बरं बरं, कोणासोबत नियोजन आहे?
नियोजन मुंबईचा बैल आहे, येतोय तो पार्टनर.
येतोय.
हो
बरं बरं, कसं पेडगावचं मैदान पहिल्यांदा आहे?
हो, पहिल्यांदा म्हणजे पुसेगाव वगैरे आलेलो आहे, पेडगाव पहिल्यांदा.
बरं, मोठ्या मैदानाचा अनुभव आहे.
हो.
बरं बरं, चला नक्की शुभेच्छा तुम्हाला. बाय नमस्कार.
नमस्कार.
कुठले तुम्ही?
पेडगाव.
प्रॉपर पेडगावचे.
पेडगाव.
तुमच्या भागात म्हणजे तुमच्या गावात मैदान भरतंय आणि हे परंपरा चालू आहे, त्याच्यामुळे हे काय नवीन नाही आहे, पण तुम्हाला उत्सुकता लागते का?
परंपरा हो, लागते की.
बरं, घरी बैला नाही, मग खेळाचा आनंद घेता का?
नाही काय. नाही. आनंद घेत.
बरं, काय कसं नियोजनात सहभागी आहे का मैदानाचा?
आहे की.
आहे.
आहे.
मैदान चांगलं भरतं, दरवर्षी बघता तुम्ही?
चांगलं बरं. दरवर्षी.
बरं बरं, बैलांचा खेळ कसा घडतो? चांगला घडतो?
हो, चांगलं चांगलं होतं.
चांगलं होतं. बरं बरं, नक्की. चला शुभेच्छा.
तास क्रमांक 4 श्रीराम प्रसन्न जांभूळवाडी शंभू विजय लिपारे बादशाह ग्रुप बापटी तुळजापूर यांचा जिगर आणि बालाजी विठ्ठल लाडे यांचा बादशाह पावती क्रमांक 565.
बापू नमस्कार. नमस्कार. कधी आले? काल आलो संध्याकाळी. काल संध्याकाळी आले. कधी निघाले होते? काल घरून 12 वाजता निघलो. बरं बरं, नाशिकच्या विजयानंतर मोठा विजय असेल हा.
हा, उद्याचा.
हा. बरं, काय सांगाल पेडगावच्या मैदानाविषयी?
काय पेडगावचं मैदान नियोजन वगैरे फाटी बिट्या एकच नंबर आहे.
तास क्रमांक 5
चांगली.
फाटी चांगली चढाची आहे.
अक्षय रवींद्र मोरे खेड नांदगिरी यांचा मंगळा ग्रुप खेड नांदगिरी यांचा मंगळा आणि प्रवीण
जो ताकद लावेल त्याचंच मैदान आहे.
ताकदीचा बैल लागणार.
ज्ञानेश्वर चौधरी मंगेश शेठ
ताकदीच्या बैलाचं मैदान आहे.
बर,
कोंडेबाग
हा,
कोणते कोणते बैल आले बापू सांगा ना.
छत्रपती शिवाजी महाराज जन्मभूमी जुन्नर हिरा यांचा हिरा
बैल भरपूर येणार आहेत आता सगळे महाराष्ट्रात.
कोणते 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 आले?
पूर्ण टायगर येणार आहे.
पाच क्रमांक 736.
बरं, नाशिकच्या किती गाड्या असतील तरी?
6 आई गावदेव प्रसन्न
नाशिकच्या कमीत कमी 100 गाड्या असतील.
100 गाड्या
आकेश सुरेश पाटील
हो हो.
नाशिकच्या असतील. मोठं नियोजन आहे नाशिककरांचं.
दिवा मुंबई यांचा वादळ आणि नवनाथ सावंत सूरज
हा हा, नाशिककर भरपूर आहे.
वेगळा काहीतरी इतिहास घडणार का?
जाधव जायगाव यांचा तेजा पाव क्रमांक 501.
वेगळा इतिहास घडणार का पेडगावच्या मैदानात काहीतरी?
तास क्रमांक 7 रवी राजपूत यांचा घरचा साथ पाचपीरवाडी छत्रपती संभाजीनगर यांचा
ते तर काहीच सांगू शकत नाही उद्याचं काय होईल ते.
चला, शुभेच्छा.
शेवटी नशिबाच्या गोष्टी.
आणि वीरा पाव क्रमांक 205.
बरं बरं, शुभेच्छा बापू तुम्हाला.
हो, धन्यवाद.
तास क्रमांक 8.